मीरा भाईंदरमधील हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कला दालनाचा उद्घाटन सोहळा आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. आज बाळासाहेब ठाकरेंचा स्मृतिदिन आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काल या कला दालनाची पाहणी केली. जगातील अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे कला दालन त्यांनी साकारलेलं आहे. Balasaheb Thackeray यांचा करारी आवाज या कला दालनात पुन्हा एकदा कानावर पडणार आहे.
आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब दुपारी 3 वाजता शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेबांच्या स्मृतीला अभिवादन करायला या ठिकाणी येणार आहे. कारण mira bhyandar शहरामध्येच नव्हे तर समस्त भारतातलं हे पहिलं कला दालन आहे की जे बाळासाहेबांच्या जुन्या आठवणींनी उजळलेलं आहे. आणि उद्या साक्षात शिवसेना प्रमुख पृथ्वी तलावावर येऊन शिवसैनिकांशी संवाद साधणार आहे, त्यांच्या भावना व्यक्त करणार आहे आणि त्या भावना व्यक्त करताना स्वतः एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यामुळे माझ्या दृष्टीने हा अभिमानास्पद क्षण आहे.